बनवला मटन पुलाव बघा झाला आता.
शेटला मटन सगळं वरती आलं.
थांबा, मी दाखवू मी दाखवते तुम्हाला आता तो कसा झाला म्हणून. हे बा, मी दाखवते तुम्हाला कसा झाला.
ते काय खाली लागलं बरोबर आहे. काढतो ना प्लेटीत.
थांबा, प्लेटमध्ये काढून दाखवते. या लवकर बिर्याणी खायला, पुलाव खायला, पुलाव खायला. बिर्याणी आली माझ्या तोंडात. पुलाव केला, मटन पुलाव. कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा कमेंट करून.
थांबा जरा, एक बोट ठेव द्या.
हे बघा. चला, आता मी जेवण देते त्यांना, ते जेवण करतील मग जातील. तो जाईल संध्याकाळी. दीदी झोपली आहे.
अजून थोडा वेळ गॅस निघू दिला पाहिजे मग.
मिक्स करतोय तो. आईला जेवण देते मी. साधा अबदन साधा बनवला त्यांना, म्हणून काही रेसिपी बी काढली नाही. गाय बी होती, रेसिपी काढायला एवढा टाईम बी नाही भेटला, म्हणून पटकन बनवला.
झाकण खोललं,
काय म्हटलं?
झाकण खोललं, परत लावलं वाटलं. थंड होईल परत.
वाफ येते त्याच्यामध्ये परत.
म्हणून ठेवला.
झाला ना तो तर. दीदी झोपली, दीदी उठेपर्यंत आम्ही जेवण करून घेऊ. दीदी झोपली.
जा झोपा ना तुम्ही.
कोण काय करू?
झोपा ऐकूच नाही झाले.
झोपा आता, आई जेवण करीन मग झोपीन. केव्हा रिकामे थोडी आहे आम्ही.
हा.
तू काय सर्व कामामध्ये करायला लावतो, जेवण केलं की झोपला.
नाश्ता
काय म्हणलं?
नाश्ता नाही तर आणलं पेढं.
चला जेवण करून घे ना. राहू दे ते करीन मी नंतर. जेवण करून घे, गाडीचा टाईम होऊन जाईल. जेवण करताय, जेवण करते आता. जेवण झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. ते फ्रेंड ना, हे बा, आई गेली आत्ताच घरी, त्यांची गाडी होती तर. आता दीदीला टाकलं हॉलमध्ये खेळण्यासाठी. आता दीदी करीन डान्स. कर माव डान्स कर.
काय डान्स बिन्स नाही आता.
हं, नाच. अशी अशी इकडे नाच नाच माऊ, नाच नाच बेटा, डान्स कर, नाच नाच माऊ नाच. इकडे इकडे नाच, इकडे मामाला दाखव, मामाला नाच नाच माऊ.
अरे उभी तर आहे.
हा, नाच आता, उभं राहून नाच ना, मटकू नाही ना बेटा, नाच ना, डान्स कर. हा कर कर कर. माऊ कसा कशी डान्स करते. हा माऊ पण कशी डान्स करते माझी. बाय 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 कर फ्रेंड, बाय कर, बाय बाय फ्रेंड्स, बाय कर, bye friends, bye bye friends कर. डान्सच करणे माऊली, फक्त डान्सच करणे आज. आज आज नुसतं डान्स करणे माझ्या माऊला, नुसतं डान्स करणे माझ्या माऊला, पिल्लूला माझ्या. हम्म. आई कुठे गेली बेटा? आई गेली बूर, सांग. आई बूर गेली, सांग. आई कुठे गेली? आई बूर गेली. आईला ट्रेन होती, मग आई गेली. आई मला भेटायला आली होती म्हणा. चला bye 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 bye.